नमस्कार, आज बुधवार 8 जानेवारी 2025. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या आता तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय 6652 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7350 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6980 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7280 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7581 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे 822 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8475 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे 36 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली आहे 48 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6480 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7187 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7895 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे 48 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7001 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7414 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7552 रुपये.